हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर बघा, आज मी किती सुंदर असं देवघराचं हे आपण ठेवतो ना कापड, तर ते बनवलेलं आहे आसन. तर ते आसन मी कसं बनवलेलं आहे तर मी ते पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तर नक्की तुम्ही बघा. आणि दुसरं काही नाही घेतलं होतं, फक्त घरामधलंच मी सामान वापरलेलं होतं. तर यामध्ये मी वापरलं आहे ब्लाऊज पीसचं कापड. हे बघा, हे ब्लाऊज पीसचं कापड होतं. म्हणजे ज्या साड्या आल्या होत्यात ना तर माझ्या आईच्या, तर मग तिने काही ब्लाऊज शिवले नव्हते, तर तिला म्हटलं तुला काही काम आहे का, तर ती बोलली नाही, मी असंच देऊन टाकणार आहे. तर बघा, असं रेड कलरचं कपडा आहे. आणि याआधी सुद्धा मी एक आसन आणलं होतं, तर ते मी अडीचशे रुपयाला घेतलं होतं बघा, आणि एक वर्ष झालं असेल. तर ते बघा हे अशा प्रकारे खराब होऊन गेलंय आणि त्याला काय माहिती असे होल तर पडलेच अगरबत्तीचे. त्यानंतर त्याचं असं कपडा आहे ना वेल्वेटचा आहे, तर ते निघत आहे. आणि मग असं आसन आपल्याला देवाला टाकू नाही वाटत, मग म्हटलं आपण आहे ना घरच्या घरी असं शिवावं. तर बघा मी असं सुंदर असं घरच्या घरी असं मस्त आसन शिवलेलं आहे. तर मग ते पूर्ण मी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, तर नक्की जाऊन बघा. तर मला अजून दोन तीन शिवायचे. हे बघा, हे एक ब्लाऊज पीस आहे, तर या कलरचं ब्लाऊज पीस आहे. तर मग याचं शिवू का नको तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, कारण आसन जे असतं ना ते पिवळं, व्हाईट आणि लाल माझ्या मते तरी एवढ्या कलरचे असतात. पण ह्या कलरचं ब्लाऊज पीससुद्धा आहे माझ्याकडे, तर याचं काय करता येईल किंवा ते आसन शिवलं तर चालेल का, तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि अजून एक आहे रेड कलरचं, हे बघा, तर असं अजून एक आहे. आणि माझ्याकडे लेस आहे दुसऱ्या, तर मी त्या लेस लावणार आहे. तर तसं तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवेल की मी कसे कसे आसन शिवले. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा ताईनं असे सुंदर सुंदर मी बनवले, तुम्ही सुद्धा घरच्या घरी बनवू शकता. आणि हो, थोडक्यात थोडकं बनवलं होतं मी. तर लेससुद्धा मी काही विकत नव्हती आणली, जे जुन्या याची होती ना तसंच आण तेच काढली आणि तशीची तशी लावलेली आहे. तर तुम्ही बघाच एकदा किती सोपी आयडिया आहे.
आज खूप दिवसांनी मशीन मी चालवत होते, कारण दोन तीन महिन्यापासून काही कामच नव्हतं पडलं, तर मग बंदच होतं. तर काय माहिती कशी चालणार आहे. तर मला माहिती आहे की मागच्या वेळेस मी जेव्हा चालवली ना तेव्हा तेल वगैरे देऊन ठेवलं होतं आणि एकदम छान चालत होती. तर बघाच तुम्ही आता गंमत पुढे कशी होणार आहे. त्यानंतर बघा हे जे आहे ना, तर मी जे उन्हाळते आहे तर ते लेस काढते आहे. म्हणजे आधी मी हे देवाच्या देवाऱ्यामध्ये हे खाली आसन म्हणून टाकत होते, तर मग ते मी आता काढून घेतले, कारण खराब आसन आपण टाकत नाही. तर हे ब्लाऊज पीस आहे, तर मला हे थोडंसं ब्राईट वाटलं म्हणून मग मी हे चूज केलं. तर हे जे ब्लाऊज पीस आहे तर मी ते डबल घेणार आहे, म्हणजे कपडा लवकर खराब नाही होणार. आणि असंही ब्लाऊज पीसाचा जो कपडा असतो तो एकदम पतला असतो. तर बघा आता मी त्याच मापाने ना कापून घेणार आहे. जसा जो रेड कलरचा कपडा निघाला त्याच तेच कापड मी दुसऱ्या कापडवरती ठेवलं आहे आणि मी आता ते कापून घेते. म्हणजे कसं आहे की ज्याला त्याला माप व्यवस्थित पडेल. आणि जसं ते लेस आहे तर मी ती चौकटची चौकट काढली होती आणि पूर्ण काही लेस मी उधळले नाही, म्हणजे मला सोपं जाईल. आणि हे जे चौकट माप आहे ते माझ्या देवघरामध्ये एकदम परफेक्ट बसतं, म्हणून मग मी म्हटलं चला आपण हे असंच कापून घेऊया. थोडासा रेड कपडा आहे ना तो उरला आहे, तर त्याचं काहीतरी बनवता येईल नंतर, कारण अजून दोन तीन पीस बाकी आहे. तसं तर मला अजून आसन बनवून ठेवायचे आहे आणि आता गणपतीसुद्धा येणार आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा मी नवीन आसन बनवून ठेवणार आहे. तर तुम्हाला नक्कीच दाखवेल की मी कसं बनवणार आहे. तर बघा ही लेस एकदम परफेक्ट बसत आहे. तर असं मला खूप भारी वाटलं, एकदम छान दिसत होतं ते आणि कपडाही एकदम नवीन होता, तर एकदम मस्त दिसत होतं. तर मी आधी लेस ठेवली तर मला ते काही जमत नव्हतं, मग थोड्या वेळाने परत मग डोकं लावलं थोडंसं, तर मग म्हटलं चला कपडा आहे ना थोडा वरती घेऊनच आपण शिलाई मारून घेऊ, म्हणजे जसं क आपला जो कपड्यावर शिलाई पडेल ना तर ते इकडे तिकडे नाही होणार, कपडा सुटणार नाही. म्हणून मग कपडा आहे ना मी उलटा केला, लेस खाली ठेवली आणि असे चारी बाजूने ना लेस मी लावून घेणार आहे. तर लेस लावताना गंमत बघा काय झाली. तर माझ्या घरामध्ये लेकरं आहे दोघं पण, तर माझी मुलगी आहे ना ती मोठी आहे, तर ती काही अशी रिकामी कामं करत नसते, कोणत्या वस्तूला हात लावत नसते. तशी ती मोठी आहे, आता चौथीला गेली ती, त्याला सगळं कळतं. पण माझा मुलगा आहे ना तो नर्सरीला आहे, त्याला काही कळत नाही आणि त्याला काय माहिती हे मशीन ते फिरवायला किंवा त्याच्यातलं ते हे जे गोल मी फिरवते आहे हँडल ते फिरवायला, खालचं जो पायडल असतं त्याला फिरवायला काय मजा येते काय माहिती, काही कळतच नाही मला. मी आधी ना शिलाई टाकून बघितली, म्हटलं चला टाकून बघूया, पण काही व्यवस्थित बसतच नव्हती, एवढं पुढे पुढे सरकत होती, एवढा जोर लागत होता पायांना, तरी पण काही व्यवस्थित बसेच ना. मग म्हटलं चला याचं जे आपण दोरी आहे ना ते ढिल्ली झाली असावी बहुतेक, म्हणून मग मी काय केलं, वरच्या हँडलवरती ती जी दोरी असते ना ते फिट केली, म्हणजे जेणेकरून काय होतं ते घट्ट होईल आणि मला पटकन चाक फिरेल असं मला वाटलं. म्हणून मग मी काय केलं, यांच्या याच्यामध्ये ना स्क्रूड्रायव्हर होता आहोंच्या पेटीमध्ये, तर तो काढला आणि त्या स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने तो दोरा आहे ना तो वरती घेतला. तर ज्यांच्या कोणाकडे मशीन असेल ना पॅडलची तर त्यांना माहिती असतो की इथं दोरा असतो पॅडलला आणि हँडलला असं दोघी जोडून. तर बघा असं मी आता फिट केलेलं आहे. आणि कसं आहे, ज्या आहोंचं सामान तेव्हाचे तेव्हा मला ठेवून द्यावं लागतं, कारण इकडं तिकडं त्यांचं सामान हरवलं ना लई ओरडतात, म्हणून मग पटकन तेव्हाच्या तेव्हा मी ते सामान ठेवलं. आणि बघा परत बसले मी शिवायला, तर परत तसं काही व्यवस्थित शिवणं होईच ना, तर एवढा जोर लागत होता काय कळतच नव्हतं. आधी तर तेल दिलं मी, तरी पण काही एवढा फरक पडत नव्हता, काय डोकं लावावं ते समजत नव्हतं, कारण दोन तीन महिन्यापूर्वी मी जेव्हा जेव्हा चालू केली होती ना तेव्हा ही मशीन पूर्ण साफ केलेली होती. मग यामध्ये काय असेल असं मला वाटत होतं, मग त्यामुळे मी काही लक्षच देत नव्हते. आणि कंटिन्युअस मला असं वाटलं थोडंसं वातावरणही पावसाचा सारखं झालेलं आहे, तर थोडंसं जंग वगैरे होतं, कधी कधी जाम होते असं मला वाटलं. तर मग मी काय करत होते, थोडंसं फिरवत होते, म्हणजे थोड्या वेळाने ठीक होईन, आता ठीक होईन, तेव्हा ठीक होईन. पण पूर्ण एक शिलाई झाली पण ते काही ठीक व्हायचं नावच घेत नव्हतं. मग शेवटी मी काय केलं, म्हटलं थोडंसं तेलच टाकून बघावं म्हणून परत उठले होते आणि मग तेल टाकायला गेले. तर बघते तर काय, तर बघाच तुम्ही आता कसं दिसणार आहे, म्हणजे दाखवतेच तुम्हाला त्याच्यामध्ये काय होतं. तर मशीनची अशी गंमत झाली माझ्यासोबत. तुमचंही असंच होतं का मैत्रिणींनो, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर अशी जी पॅडलची मशीन आहे ना बऱ्याच ठिकाणी कमी आहे आता, आता इलेक्ट्रिक मशीनच घेत असतात. तर मलाही तीच घ्यायची आहेत, पण बघू आता थोडे दिवसांनी, कारण मी काही जास्त शिवत नाही, माझ्या घरचीच कामं मी करत असते. तर बघा हे मी ह्या तेल भ तेल बाटली आणली होती, तर या हँडलवरती मला लक्षात येत होतं की मला जाम होतंय, तर हे इथंच जाम होतंय, तर काय तर कळतच नव्हतं का बरं बरं जाम होते, का बरं बरं जाम होते, काही कळत नव्हतं. मग तेलही देऊन बघितलं, हँडल फिरवलं तर काही फिरतच नव्हतं. मग एकदमच माझं लक्ष गेलं की अरे याच्यामध्ये तर दोरा दिसतोय हँडलच्या याच्यामध्ये. मग मी काय केलं, तो दोरा आहे ना थोडा ओढून बघितला, तर हळूहळू आहे ना दोरा आहे ना एकदम निघतच होता बाहेर. मग मला असं वाटतं की काहीतरी यामध्ये दोरा आहे ना तर ते अट अड अडकला असावा म्हणून. तर बघा असा एवढा मोठा दोरा आहे ना त्या हँडलमध्ये अडकला होता. तर हा दोरा कशाचा नाही तर कपड्याचा दोरा आहे. जसं की आपण शिवतो किंवा नवीन ड्रेस कपडे आणतो ना तर त्याच्या आजूबाजूचे जे धागे असतात ना ते आहे हे. तर मला असं वाटतं माझ्या ज्ञानेशचंच हे काम आहे लहान मुलाचं, त्याने ना कधीतरी असं फिरून बघा बघितले असेल. आणि काय करते मी, हे मशीन खाली असते ना तर या मशीनवरती ना मी कधी कधी कपडे ठेवत असते, तर त्याने असे उद्योग करून ठेवले असतील आणि ते गपचूप काही मम्मी ओरडेल म्हणून मला कधी सांगितलंच नाही त्याने. तर बघा हळूहळू आहे ना मी लई दोरे काढले आणि ना असे गरकन फिरायला लागले मग मशीन, आणि हळूहळू बघा ना किती निघू लागले. आणि त्यासोबतच जे आपल्या पॅडलचा दोरा आहे त्यालासुद्धा लटकलेले होते. तर हे एकदम माझ्या लक्षातच नाही आलं, कारण मशीन एकदम साफ करून ठेवल्यावर आपलं कुठं लक्षात येतं की आता इथं काही असेल लटकलेलं किंवा काय म्हणून, कारण मशीनच चालवली नाही, परत पोरं घरी नाही. पण बघा कसं डोळ्यात तेल घालून या पोरांकडे लक्ष दिलं ना तरी काही ना काही रिकामे कामं करतच असतात. बघा आता बघा मशीन कशी भर फिरायला लागली. तर एवढा वेळ झाला मी ना नुसते पॅडलच मारते पॅडलच मारते, पण काय व्यवस्थित शिलाईच बसत नव्हती. आणि बघा असं जे आहे ना आपलं बसकर जे आहे आपलं, सॉरी बसकर नाही, देवघराचं जे आसन आहे ते एकदम व्यवस्थित शिवून होते. तर बघा एकही रुपया न लावता घरच्या घरी आपलं आसन एकदम रेडी होणार आहे. आणि ही जी लेस आहे ना तर या लेसवरती स्वस्तिक लिहिलेलं आहे. तर ही लेस आहे ना विकतसुद्धा मिळते, ऑनलाईन मेशोवरती पण मिळते आणि तुम्ही दुकानात गेला ना तर दुकानातसुद्धा मिळते, पण मला असं वाटतं मेशोमध्ये ना जरा स्वस्त मिळतं. आणि तुम्हाला जर हवं असेल तर मी याची लिंक किंवा पोस्ट टाकून देईन यूट्यूब चॅनलला, तर तुम्ही तिथं बघू शकता किंवा घेऊ शकता. तर बघा आता चारी बाजूने ना मी पटकन अशी शिलाई मारून घेतली आणि अशी व्यवस्थित शिलाई मारली का कधी निघणारच नाही. असं आसन आहे ना एकदम घरच्या घरी ना पटकन एकही रुपया न लावता शिवलं, मला तर एवढा आनंद झाला बघा. तुम्हाला असं आसन करायचं आहे का तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. अगदी सोपं आणि सरळ. आणि कसं आहे आपलं ब्लाऊज पीस पण नवीनच साडीचं होतं तर ते यूज झालं बघा, टाकाऊतून टिकाऊ बनवलं मी. तर कसं आहे एखाद्या गोष्टी अशी बनवली ना की मला लय आनंद होतो. आणि संध्याकाळचा मला स्वयंपाक करायचा होता, तर आता चार वाजले होते आणि मुलांना आहे ना क्लासला घेऊन जायचं होतं मला. तर मी म्हटलं चला पटकन रस आहे ना, तर रस पोळी आणि खुळा असा संध्याकाळचा बेत होता. तर मग म्हटलं चला रस बनवून ठेवूया फ्रीजमध्ये आणि आल्यानंतर फक्त पोळ्या करायच्या आणि खुळा बनवायचा बस. तर मग मी काय केलं, आंबे आणले होते यांनी, तर सोलला तर पहिला आंबा तर एवढा खराब निघाला, मी लगेचच फेकला त्याला, मला लई किळस यायला लागली. आणि पावसाळा चालू झाला ना की आंबे कोणी आणूच नाही बघा, लई घाण निघतात आंबे. आणि त्यानंतर बघा मी काय करते, रस कधी पण असं आहे ना सोलून घेते आणि चिरा पाडून आहे ना मग त्याचं आहे ना आपलं हँड मिक्सी असते ना त्याच्याने मी फिरून घेते गरकन. आणि कसं याच्यामध्ये आंबा जर खराब असला ना तर पटकन आपल्याला दिसतं आणि निघून पण जातं. आणि वरतून आंबा आहे ना एकदम छान दिसतो आणि मध्ये कधी कधी ते कोड असते ना ती खराब झालेली असते आणि मग आपण चोळून जर केलं ना तर मग ते कधी वासही येतो त्या रसाला. मग मी कधीच असं नाही बनवत, पण आम्ही आंबे पण आणतो ना तर बदाम आंबेच आणतो, म्हणजे कसं आहे हे सोलून पण होतं आणि याचा रस पण एकदम छान पडतो. तर मी आता यामध्ये थोडी साखर घातली आणि पाणीसुद्धा घातले. तर मी दूध नाही घालत, तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की दूध नाही घालायचं असतं फ्रूट्समध्ये. तर मी आता ज्यूस वगैरे पण बनवते तर फक्त पाणी किंवा साखरच घालत असते, जास्त दूध वगैरे घालत नाही. तर तुम्ही बघितलं किती घट्टसर रस झालेला होता. आणि बघा आता मला पाच सहा पोळ्यांची कणिक भिजवून ठेवते, म्हणजे कसं कणिकही मस्त मुरून राहील आणि आल्या आल्या पटकन पोळ्या टाकल्या का जेवायला बसायचं. लवकर जेवण केलं ना लवकर पचन होतं आणि तब्येतही चांगली राहते. म्हणून माझा नेहमी प्रयत्न असतो की सातच्या आत तरी जेवण झालं पाहिजे, पण प्रॉ कधी कधी पॉसिबल होतं, कधी नाही होत, कारण यांच्या यायचा टाईम असतो साडेसहापर्यंत, तर कधी उशीर झाला तर मग साडेसात आठ पण होता. पण मी मुलांना आहे ना कधी कधी करून देते. तर असा आता आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.